नमस्कार, मी पूजा गावरान अस्सल चवमध्ये तुमचं स्वागत करते आणि आज आपण राजस्थानी फेमस डिश दाल बाटी बनवायची आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये आहे आणि जरा वेगळ्या पद्धतीमध्ये सांगणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी बघा, एका बाउलमध्ये मी तुरीची डाळ एक वाटी घेतल्या, अर्धी वाटी मूग डाळ घेतल्या, अर्धी वाटी मसूर डाळ घेतल्या. ह्या सगळ्या डाळी मिक्स करून घेऊया आणि 2 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतल्या. नंतर एका कुकरच्या भांड्यामध्ये ह्या डाळी टाकून घ्यायच्या त्या. डाळ शिजण्यासाठी जेवढं पाणी लागणार आहे तेवढं पाणी टाकून त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि नंतर थोडीशी हळद टाकून घेतली आहे बघा. आणि त्याचं झाकण लावून 3 शिट्ट्या मारून घ्यायच्या आहे त्या. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण बाटीसाठी लागणारं कणिक मळून घेऊया. एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. नंतर ह्यामध्ये 1 चमचा ओवा हातानं क्रश करून टाकायचा आहे, म्हणजे ह्याचा फ्लेवर खूप छान येतो. नंतर यामध्ये थोडीशी हळद टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. ह्यामध्ये 1 2 3 चमचे मी तूप गरम करून घेतलेलं होतं, त्याचं मोहन टाकलेलं आहे. हे सगळं आता चोळून घ्यायचं आहे पिठाला आणि थोडं थोडं पाणी टाकत पिठाचा मऊ गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता पिठाचा मऊ गोळा असा मळून घेतला आहे मी. त्यातले एक आता गोळा तोडून घ्यायचा आहे. बघू शकता हे गोळे तयार करून घेतलेला आहे ती. आता पलपुटावर ह्याचा एक गोळा घेऊन पातळ चपाती लाटून घ्यायची. नंतर ह्याला म्हणजे आतल्या साईडला सगळीकडे तूप लावून घेतले बघा. सगळ्या साईडला तूप लावून घ्यायचं आहे आणि नंतर असं फोल्ड करायचं आहे. दोन्ही साईडनं फोल्ड करत असा रोल दोन्ही साईडनं करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, बाटीला मस्त अशा लेयर्स सुटतील. मी जरा वेगळ्या पद्धतीने बाटी तयार करत आहे बरं का. आता ह्या पद्धतीने सगळ्या बाटी तयार करून घ्यायच्या आहे त्या. बघू शकता अशाच मी सगळ्या करून घेतल्या त्या. माझ्याकडे स्टीमर नसल्यामुळे इडलीच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेतले. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये इडलीच्या प्लेट्स ठेवून त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि त्यावर बाटी ठेवली आहे स्टीम करून घेण्यासाठी. आणि 15 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती ही बाटी उकडून घ्यायची. बाटी स्टीम होत आहे तोपर्यंत आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. तर बघू शकता डाळ मस्त अशी शिजलेली आहे. आता ही आपल्याला हटून घ्यायची आहे. याच्यामध्ये थोडंसं म्हणजे अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून मस्त अशी हटून घ्यायचे.
एकजीव करून घ्यायची आहे डाळ.
नंतर एका कढईमध्ये मी एक 3 चमचे तूप टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडल्यानंतर 1 चमचा जिरं टाकून घेतले. नंतर एक 3-4 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या टाकलेल्या.
तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. नंतर ह्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड टाकल्या, अर्धा चमचा हळद टाकल्या, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. हा सुका मसाला सगळा भाजून घेतल्यानंतर ह्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघू शकता हे मसाले आता या कांदा आणि टोमॅटोमध्ये चांगले मस्त असे भाजून घेतलेले आहे. ती ह्यामध्ये आपण घोटून घेतलेली डाळ टाकून घ्यायची आहे आणि मस्त असं हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला घट्ट वाटलं तर त्याच्यामध्ये तुम्ही पाणी पण ॲड करू शकताय. त्याला मस्त अशी उकळी आणून द्यायची आहे आणि कोथिंबीर बारीक केलेली टाकून घ्यायची आहे याच्यावरती. तर बघू शकता तयार झालेली आहे. बाटीबरोबर खायची असते ती डाळ. तर आता आपण बाटी उकडून झालेली आहे का बघून घेऊया. एक चाकू त्याच्यामध्ये घुसवून पाहूया. बघा ही क्लीन निघलेला आहे, म्हणजे बाटी आतपर्यंत मस्त अशी स्टीम झालेली आहे. बाटी एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घ्यायचे आणि मस्त अशी चाकून कापून घ्यायची आहे. ते एका बाटीचं 4 तुकडं करायचं आहे. ते बघू शकता किती मस्त अशा लेयर पण सुटलेल्या आहेत त्या. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये असा थोडासा ब्राउनिश कलर येईपर्यंत
मीडियम गॅसवरती बाटी तळून घ्यायची आहे, म्हणजे आतपर्यंत सगळ्या लेयर सुटतील आणि मस्त अशी आतपर्यंत क्रिस्पी तळली जाईल. तर बघू शकता आता ही बाटी काढून घेऊया. ह्यामध्ये ही डाळ टाकायची आणि सोबत तूप घ्यायचं आहे सर्व करून.
खायला खूप टेस्टी लागते. थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली आहे, पण तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि नक्की ट्राय करून पहा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी गावरान एक अस्सल चवला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा.